श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर हा महिना कसा राहणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये तुम्ही कोणती महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट्स किंवा कामं हाती घ्यायची आहेत, त्याचबरोबर या डिसेंबर महिन्यामध्ये गुरुदेव तुम्हाला कशी कृपा करणार आहेत, गुरुदेव तुमच्या स्थानांवर कोणत्या स्थानांवरती दृष्टी टाकणार आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला कुठलं सुख प्राप्त करून देतील याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेत आहोत. याचबरोबर या महिन्यामध्ये काही गुंतवणुकी तुम्हाला करणं निश्चितच फायदेशीर ठरणार आहे, त्या कुठल्या ते पण समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपल्या सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करत आहोत. तुमचा आत्मविश्वास कसा आहे, या महिन्यात तुम्हाला कोणतेही काम करताना तुमची दैनंदिनी कशी राहणार आहे याबद्दलची माहिती आपण लग्नस्थानावरनं घेत असतो. लग्नस्थानामध्ये असणारी मीन रास आणि लग्नस्थानाचे अधिपती हे तृतीयातनं वृषभेतनं गोचर करणं म्हणजे निश्चितच हा महिना थोडासा परिश्रमाचा आहे, पण या परिश्रमाचं योग्य ते फळ तुम्हाला प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची कृपा होणार आहे. गुरुदेवांच्या नवपंचम योगातील दृष्ट्या विशिष्ट ठरणार आहे तुमच्यासाठी, तुम्हाला कार्यामध्ये सहकार्य करणार आहेत. साडेसाती सुरू आहे, त्यामुळे प्रचंड ताण तणाव डिप्रेशन मध्ये जाणारी परिस्थिती निर्माण होत आहे. कामातील एकसंघता कमी होत आहे, परंतु या महिन्यामध्ये गुरुदेवांची कृपा होईल आणि या सगळ्या संकटातून तुम्ही बाहेर पडू शकाल. यासाठी विशिष्ट उपासना आपण करणार आहोत, ती कोणती व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पाहूयात. लग्नस्थानाचे अधिपती तृतीयातनं आहेत, त्यामुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकी करणाऱ्या वर्ग यांच्यासाठी अतिशय उत्तम स्थिती आहे. त्याबरोबरच मीडिया क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, गायन, वादन, नृत्य, कला क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग अतिशय सुखावणार आहे. तुमच्या कामामधील एकाग्रता वाढणार आहे, एकसंघता वाढणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला नावलौकिक प्राप्त होणार आहे. अशा पद्धतीने व्यक्तिगत विचार केला तर उत्तम स्थिती आहे. तृतीय स्थानाकडे जाऊया. तिसऱ्या घरावरून आपण परिश्रम पाहतो. जसे मी तुम्हाला सांगितले की हा महिना परिश्रमाचा आहे, त्याचबरोबर भावंडांच्या सौख्याचा सुद्धा आहे. या ठिकाणी गुरुदेवांची उपस्थिती आहे आणि याचे अधिपती शुक्रदेव ज्यांचं गोचर गुरुदेवांच्या राशीतनं आहे, त्यामुळे तुमच्या भावंडांच्या सानिध्यात राहून तुम्ही एखाद्या सहलीचं किंवा पर्यटनाचं नियोजन करणार आहात आणि त्या माध्यमातून आनंदित होणार आहात. हा महिना थोडासा पर्यटनाचा दिसून येत आहे. चतुर्थ स्थानाकडे वळूया. चतुर्थ स्थानामध्ये आहे मिथुन रास. बुधदेवांची रास आणि बुधदेवांचं गोचर भाग्यातनं होतंय, त्यामुळे हा संपूर्ण महिना भाग्यकारक म्हणता येईल. या महिन्यात तुम्हाला कोणतं नियोजन करायचं, जसं सुरुवातीलाच आपण समजून घेतलं की या महिन्यात नियोजन करायचंय, तर या महिन्यात तुम्ही तुमच्या वास्तूचं किंवा वाहन खरेदीचं नियोजन करू शकता, त्या माध्यमातून खरेदी सुद्धा करू शकता. असे उत्तम ग्रहस्थिती आहे.
वाहन वस्तू आपण दररोज खरेदी करत नाही, ती रोज रोज घेणारी गोष्टच नाही, पण ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणचं सुख पण मिळणं तितकंच गरजेचं आहे ना. तर त्या माध्यमातून विचार केला तर निश्चित तुम्हाला हा संपूर्ण महिना आनंददायी जाणार आहे. या महिन्यात तुमच्या घरामध्ये एखादा आध्यात्मिक कार्य होणं, मांगलिक कार्य होणं आणि त्या माध्यमातून तुम्हाला आनंद प्राप्त होणं असे उत्तम ग्रहस्थितीचे योग या महिन्यात बुधादित्य योगाने होत आहेत. भाग्यातनं त्रिकोणातनं बुधादित्य योग होणं हा अतिशय शुभ म्हटला जातो आणि तोच तुमच्या कुंडलीत या महिन्यात होतोय. त्यामुळे निश्चित तुम्हाला आनंद प्राप्त होईल आणि तुम्हाला त्यातनं यश सुद्धा संपादन होणार आहे. तुम्ही घेतलेली वास्तू ही तुम्हाला नक्कीच लाभदायक ठरणार आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर आहे शिक्षणाचं. पाचव्या घरात असणारी कर्करास आणि त्या ठिकाणी मंगळदेवांची उपस्थिती, त्यामुळे अभ्यासामधली एकाग्रता कमी होणं निश्चितच आहे, कारण मंगळदेव हे निश्चित गोचर करतायत, त्यामुळे ती एकसंघता कमी करतात. मोबाईल किंवा इतर इंटरनेट इतर काही गोष्टींमध्ये तुमचं मन डायव्हर्ट करतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला अभ्यासामध्ये जो वेळ द्यायला पाहिजे, जी एकसंघता होती ती कमी झालेली दिसून येऊ शकते. म्हणून ज्यांचा लॉ संदर्भातलं शिक्षण सुरू आहे, कायद्या संदर्भातलं शिक्षण सुरू आहे, इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे, अशा वर्गाने विशिष्ट लक्ष द्यायचं आहे. तुमचा अभ्यास कसा एकाग्रतेने होईल किंवा किती तुम्ही वेळ देऊ शकणार आहात अभ्यासासाठी. ज्यांचं एम एस सुरू आहे, मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे, तुमच्यासाठी उत्तम आहे. पॅथॉलॉजी लॅब बाबतीमध्ये तुमचं शिक्षण सुरू आहे किंवा तुम्ही ते करताय, ते काम तुम्ही करताय, तर नक्कीच तुमच्यासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. पंचम स्थानावरून आपण संतती योग पाहतो. या ठिकाणी मंगळदेव आहेत, त्यामुळे हा महिना थोडासा संतती बाबतीमध्ये, सौख्या बाबतीमध्ये थोड्याशा अडचणी दर्शवत आहेत. या महिन्यामध्ये तुमच्या संततीकडनं काही अंशी तुम्हाला हवे असणारे उत्तर किंवा चर्चेमधनं तुम्हाला हवा तो त्यांना तुम्ही निर्णय देणार आहात किंवा एखादी गोष्ट त्यांना व्यक्त होणार आहात, तर त्यामध्ये दुमत होऊ शकतं, वादाचे प्रसंग येऊ शकतात. त्यामुळे काळजी घ्या. कुठलाही प्रसंग किंवा कुठलाही विषय तुम्ही ज्यावेळेस काढणार आहात, चर्चा करणार आहात, त्यावेळेस थोडीशी काळजीपूर्वक त्या विषयाला हाताळायचं आहे. पाचव्या घरावरून आपण प्रेम प्रणय पण पाहतो. पाचव्या घराचे आधी अधिपती चंद्रदेव आहे, जे सव्वा दोन दिवसांनी परिवर्तित होतात, तसे तुमच्या दिवस दिवसभरामधला मूड चेंज होत असतो किंवा तुमचा जो लव्ह पार्टनर आहे त्यांच्या स्वभावामध्ये पण ती तफावत निश्चित दिसून येते. या ठिकाणी मंगळदेव आल्यानंतर काय होतं की तुमचा क्रोधी स्वभाव निर्माण करून देतो किंवा काही अंशी तुम्ही तुमची मतं पटकन बोलून व्यक्त होता आणि त्याचे काही दुष्परिणाम तुम्हाला जाणवत राहतात. म्हणून या संपूर्ण महिनाभर तुम्ही एक काळजी घ्यायची आहे, तुमचा जो लव्ह पार्टनर आहे त्याच्यासोबत संवाद साधताना, बोलताना, व्यक्त होताना काळजीपूर्वक कुठल्याही प्रसंगाने त्यांना दुःख प्राप्त होणार नाही किंवा वादाचा प्रसंग येणार नाही याची काळजी तुम्हाला निश्चित घ्यायची आहे.
षष्ठ स्थानाकडे जाऊया. सहावं घर हे रोगाचं, सहावं घर शत्रू त्रास, शत्रुपीडा निर्माण करून देणार. या ठिकाणी आहे रविदेवांची रास. रविदेवांचं गोचर हे भाग्यातनं होतंय, त्यामुळे हा संपूर्ण महिना शत्रू त्रास, शत्रुपीडा होणार नाही, त्या बाबतीमध्ये निश्चिंत राहा. परंतु आरोग्याच्या किरकोळ तक्रारी येऊ शकतात. पाठीचा कणा, मणका किंवा गुडघेदुखी, सांधेदुखी असे काहीसे आजार तुम्हाला उद्भवू शकतात. जर तुम्हाला ते आजार पूर्वजत आहेत, संधिवाताचा त्रास जर तुम्हाला असेल तर निश्चित तुम्हाला या महिन्यात तो जाणवू शकतो, वाढू शकतो. तुम्ही विशिष्ट काळजी तुमच्या आरोग्याची घ्यायची आहे. सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातव्या घरामध्ये आहे बुधदेवांची रास आणि बुधदेवांचं गोचर हे भाग्यातनं होतंय, त्यामुळे हा संपूर्ण महिना तुमच्या वैवाहिक पार्टनरचं सुख मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यांच्यासोबत तुम्ही जुळवून घ्याल. कुठल्याही प्रकारचे वाद होते किंवा काही संघर्ष काही अंशी होते संपुष्टात येतील आणि तुम्ही एकमेकांना चांगल्या पद्धतीने समजून घ्याल. ज्यांना विवाह करायचा आहे तर विवाह योग पाहताना पण आपण सप्तम स्थानाकडे येतो. सातव्या घरावरनं आपण जोडीदाराचं सुख पाहतो, त्याचबरोबर सातव्या घरावरनं तुम्हाला मिळणारा जो वैवाहिक पार्टनर आहे, जोडीदार आहे, त्याचं दिसणं, उंची, त्याचं कार्यक्षेत्र या सगळ्या गोष्टीची माहिती आपण तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे घेतोच. पण राशी कुंडलीप्रमाणे फक्त विवाह योग आता यावर्षी आहे का एवढंच पाहू शकतो. तर त्या अनुषंगाने विचार केला तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तीन गोष्टी तुमच्या जीवनात घडणार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला वास्तूचं सौख्य प्राप्त होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या महिन्यात तुम्ही विवाहासाठी नक्कीच विचार करा. गुरुदेवांची पंचमदृष्टी सप्तमावर येणं अतिशय शुभ योग आहे, त्यामुळे या महिन्यात तुम्हाला तुमच्या वैवाहिक सौख्यासाठी आणि विवाह जुळून येण्यासाठीचा कालावधी उत्तम आहे. तुमचा पाल्य, अर्थात तुम्ही पालक म्हणून विवाहासाठी प्रयत्न करताय तुमच्या पाल्यासाठी, तर तुमच्यासाठी सुद्धा हा कालावधी उत्तम आहे. तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या प्रयत्नाला यश येऊ शकतं. त्याचबरोबर गुरुदेवांची सप्तम दृष्टी भाग्यावर येते, त्यामुळे नवीन संधी मिळणं, कामाच्या क्षेत्रामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला गुणगौरव प्राप्त होणं, कामाचा नवीन उरक वाढणं, उमेद वाढणं या पण गोष्टी गुरु गुरुच्या कृपेने प्राप्त होणार आहेत. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक चणचण भासत होती, लोन वाढत होतं, कर्ज वाढत होतं, कर्जातनं बाहेर कसं पडावं असे विचार होते. निश्चित या महिन्यामध्ये तुम्हाला त्या विचारातनं बाहेर पडण्यासाठी गुरुदेव कृपा करतील आणि गुरूंची उपासना केल्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण महिना अतिशय लाभाचा आणि योग्य पद्धतीने तुमच्या कामाचा मोबदला देणारा ठरणार आहे. अशा पद्धतीने तीन सुख तुम्हाला या महिन्यात भरभरून मिळतील. ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्या बाबतीमध्ये विचार केला, नवीन व्यावसायिक वर्ग जो भागीदारीमध्ये व्यवसाय करतो त्यांच्यासाठी ही स्थिती अतिशय उत्तम आहे. या महिन्यात तुम्ही कागद, कापड, प्लास्टिक, संगणक क्षेत्र, गोड पदार्थ या संदर्भात करा, तुम्हाला त्यात यश मिळेल. ज्यांचा लोखंडा संदर्भातील व्यवसाय आहे किंवा जमीन खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय पार्टनरशिपमध्ये सुरू करतायत, या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात सुरू करा, म्हणजे पंधरा तारखेनंतर सुरू करा, निश्चित तुम्हाला यश मिळेल. राशीपत्रिकेतील दशम स्थानाकडे जाऊयात. व्यवसाय करायचं नियोजन आहे, व्यवसाय करण्यासाठी गुंतवणुकीची तयारी ठेवलेली आहे, लोनचं प्रपोजल बँकेत आहे, पण साडेसाती आहे, त्यामुळे निश्चित त्यामध्ये सगळ्यामध्ये अडचणी येत आहेत.
तर त्यासाठी विशिष्ट उपासना आपण पाहू पुढे पाहूयात, पण ती केल्यामुळे तुमचं ते काम आता या महिन्यात नक्कीच मार्गी लागू शकते. याचं कारण म्हणजे भाग्यावर गुरुदेवांची सप्तम दृष्टी आणि दशमस्थानात शुक्रदेवांची उपस्थिती. गुरुच्या राशीमधनं शुक्रदेवांची उपस्थिती आहे, त्यामुळे जे लोनचं काम तुमचं थांबलं होतं, मार्गी लागत नव्हतं, ते या महिन्यात लागू शकतं आणि तुम्ही तुमचा व्यवसाय नवीन सुरू करू शकता. व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला ज्यांचा उष्ण पदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, केमिकल संदर्भातील व्यवसाय आहे, गोड पदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, कागद, कापड, लाकूड या संदर्भातील व्यावसायिक वर्ग या महिन्यात सुखवणार आहे. त्यांना सुद्धा उत्पन्नाचा स्रोत किंवा स्तर वाढण्यासाठीची संधी निर्माण करून देण्यासाठी शुक्रदेवांची कृपा. राशीपत्रिकेतील लाभस्थानाकडे जाऊयात. लाभाची संधी वारंवार येणं किंवा त्यामधल्या अडचणी कमी होणं यासाठी तुम्हाला विशिष्ट उपाय करायचे, पण ते उपाय करताना शनिदेवांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. त्यामुळे तुमचं या महिन्यात होणारा खर्चावरचं नियंत्रण सुटणार आहे. सकारात्मक खर्च मोठ्या प्रमाणात होणार आहे. तुम्ही वास्तू खरेदी करू शकता, वाहन खरेदी करू शकता, व्यवसाय वाढवू शकता. त्या माध्यमातून तुम्ही सकारात्मक खर्च करत आहात. ती इन्व्हेस्टमेंट तुमची शुभ पद्धतीने होणार आहे, पण या महिन्यात ते खर्च होणार आहेत ना. तर मारुतीची उपासना करा, म्हणजे तुम्हाला ते योग्य ठिकाणी पैसे गुंतवले जातील आणि त्याचं तुम्हाला पुन्हा फळ प्राप्त होईल. सगळ्यात महत्त्वाची उपासना कुठली करायची आहे? ज्यांना विवाह करायचा त्यांनी दत्त महाराजांची उपासना करायची आहे. त्याचबरोबर शिक्षणातलं यश, संततीचं सौख्य यासाठी सुद्धा ती दत्त उपासना तुम्हाला लागू पडणार आहे. गणपती उपासना काय करायची आहे? तर गणपतीच्या मंदिरात जाऊन दर मंगळवारी आणि चतुर्थीला, या महिन्यात येणारे दोन चतुर्थी आणि मंगळवार या दिवशी तुम्ही गणपतीला तांबडं फुल अर्पण करायचं आहे आणि दर्शन करायचं आहे. या माध्यमातून गणपतीची कृपा प्राप्त होईल. पंचमस्थानातले मंगळदेव तुम्हाला थोडेसे राग व्यक्त करण्यासाठी होतील, तर त्यांचा दोष लागू नये, मंगळदेवांची कृपा व्हावी म्हणून हा गणपतीची उपासनेचा जो मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे तो तुम्हाला निश्चित करायचा आहे. त्याचबरोबर मारुती स्तोत्र वाचनात ठेवल्याने सगळी संकट लवकरात लवकर निरसन होतील. तर आज आपण संपूर्ण डिसेंबर हा महिना मीन राशीच्या जातकांना कसा राहणार याची माहिती घेतली. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.